नमस्कार मित्रांनो, आपण ऐकत आहात माधवीकुटी यांची प्रसिद्ध कथा राधेचं पत्र. माझ्या जीवा, वियोगाच्या आदल्या दिवशी माझं सांत्वन करताना तू म्हणाला होतास की सगळ्या पुरुषात माझंच रूप पहा. त्या रात्री तुझा निरोप घेऊन मी घरी आले तेव्हा पतिराज पलंगावर पडल्या पडल्या माझी प्रतीक्षा करत होते. पोहोचताच म्हणाले, तू फार उशीर केलास. मी विचार करत होतो, तुला काही झालं तर नाही ना? मला वाटलं सांगून टाकावं. तारे ढगात लपल्यामुळं मी रस्ता विसरले होते. पण त्या दिवशी मी अशा तऱ्हेनं खोटं का बोलू शकले नाही? भिजलेले कपडे बदलून मी पलंगावर आडवी झाले. त्याच्या आलिंगनात उब येण्याऐवजी मी बर्फासारखे थंड झाले. माझ्या गिरीधर गोपाला, तुझा वियोग झाल्यापासून मी वस्तुतः मेले होते. माझा जडदेह फक्त शिल्लक राहिला होता. त्याने विचारलं, माझ्या चुंबनाची तुला घृणा वाटते का? नाही. मी हळूच म्हटले, नाही नाही. लचके तोडणाऱ्या गिधाडाची प्रेताला कधी घृणा वाटते का? आपल्या पतीच्या आलिंगनात मी पुन्हा एकदा व्यभिचारिणी झाले. अन्न आणि वस्त्रासाठी पुन्हा परपुरुषाचा आश्रय घेणं आणि व्याभिचारणीचंच काम. माझ्यावर प्रेमाचा वर्षाव करणाऱ्या तुझ्या बहुपशात मी एकदम निर्मल होते, चारित्र्यवान होते. केवळ स्पर्श सुखासाठी मी तुझ्यावर प्रेम केलं नव्हतं. मला असा आभास व्हायचा की अस्थिपेशीच्या शरीरात माझ्या विशुद्ध विचार लपला आहे, जो मला आजपर्यंत स्पष्ट कळला नाही आहे. पण एवढा विश्वास अवश्य होता की माझी आशा पूर्ण होईल, माझं जीवन सफल होईल. तू माझ्यावर निजला होतास तेव्हा आकाशासारखा सुंदर नील वदनाखाली मी पूर्ण सुरक्षित होते. भूमीसारखी जंगली भुकेचा अनुभव घेत होते. दोन दुर्वांना जोडणाऱ्या हासाप्रमाणे माझं नारीत्व थोडं वेळ पृथ्वीचं भ्रमणच का थांबित होते. तू म्हणाला होतास, राधे, तू दवाग्नी आहेस आणि मी अरण्य आहे. आग लागून जाईल मला. पण पेटून विझलेल्या अग्नीवरील राखेसारखा तू माझ्यावर नेला होतास. भौतिक आग. मी स्वतःच म्हणाले, जळून जा, जळून जा. तुझ्या अनित्य शाश्वत शरीरातून नदीसारखी वाहणारी जीवनाची उष्ण अनुभूती मला मिळव. तुझ्या व्यतिरिक्त मी भविष्याचा विचार करू शकले नाही. प्रियकराचं दर्शन किती दुर्लभ आहे. तुझा विवेक सोसून शुष्क आणि निरागस जग पाहण्याची इच्छा मला नव्हती, कारण तुझ्या शरीराच्या सीमेपार माझं जगच नव्हतं.
माझ्या शरीराचं उत्तरदायित्व मान्य करणारं छोटंसं जग. आरंभी तू माझ्यासाठी प्रश्नस्वरूप होतास. तुझ्या प्रेमानं मी क्षीण झाले होते. तुझा आसरा मिळाल्यावर मी अनेकदा विचारलं होतं की तुझं माझ्यावर प्रेम नाही आहे का? आणि उत्तरादाखल तू मौन धारण करून राहिलास. एके दिवशी रडत रडत मी पुन्हा प्रश्न विचारला होता, कमीत कमी आत्ता सांग तरी, तुझं माझ्यावर प्रेम नाही का? तुझ्या अधराने माझ्या जांघेवर एक रिक्तम चिन्ह अंकित केलं. हेच तुझं उत्तर. ती तुझी प्रेममुद्रा होती. कोण जाणे, पण माझं मन शांत नव्हतं. सूर्यप्रकाशासारखा उजेड असला तरी प्रेमाची भीती वाटते. प्रेमाच्या राज्यात मी आले, यशस्वी झाले, पण मला विश्रांती मिळाली नाही. माझे अस्वस्थ आत्मा तुला संतुष्ट केल्यावर डोळ्यातून प्रत्यक्ष प्रगट होऊ लागला. राधे, तू जे सुखवस्तू पाहत आहेस ते प्रेम दृढ आहे. तो विचारेल, हा संबंध शाश्वत आहे. तुझा देह अनेकदा आपलासा करून मी विजयी बनले. जो जो किल्ला मी सर केला त्याच्या त्याच्या रक्षणासाठी मी निरंतर अविश्रांत पहारा देत राहिले. मला हेही माहीत होतं की एखादं लौकिक क्रूर साहस तुला सोडून परपुरुषाकडे जायला भाग पाडेल. म्हणूनच अनेकदा मी तुझ्या मिटलेल्या नेत्राचं चुंबन घेतलं होतं आणि तुझं मुख छातीशी लपवलं होतं. माझी दृढ ही अभिलाषा होती की माझ्या व्यतिरिक्त तुझ्या डोळ्यात दुसरं कोणी न भरो आणि तुला माझ्यापासून वेगळं विश्व नसो. तुझी इच्छा करून मी रूपवती बनले. तुझ्या सुंदर हस्तस्पर्शानं माझं शरीर घासलेल्या पितळी भांड्यासारखं लखलख लागलं. माझ्या सगळ्या अंगावर तुझी बोटं होती. किती प्रेमानं फिरायची. एकदा मी चंदनाचं तेल लावून तुला भेटायला आले, पण तू संकेतस्थळी आलाच नाहीस. तेव्हा मी यमुनेकडे डोकं हातात धरून बसले की जगात किती वस्तू फुकट जातात, चंदनाचं किती तेल आणि किती स्त्रियांचा आत्मसन्मान व्यर्थ ठरतो. दुसऱ्या दिवशी मी तुला विचारलं, तुझी दुसरी कोणी प्रेयसी आहे का? मत्सराची मेखला तोपर्यंत आता अपरिचित होती, म्हणूनच मी अलिप्ततेच्या अडखळत्या पावलाने चालू शकले. तू मला काहीच उत्तर दिलं नाहीस. पण तू हसत विचारलंस, राधे, मी गेल्यावर दुसऱ्या कामी पुरुषांना तू भेटलीस का? मी म्हणाले, असं का? तू रस्त्याचं शेवटचं टोक आहेस आणि त्या पलीकडे शून्य आहे. मी तुझ्या खुशीत निजले होते. तू म्हणालास, राधे, मी कुणाच्या शरीराला माझ्या चरणाचा स्पर्श केला तर त्याचं कारण तू असशील, कारण तुझा माझा अनुराग इतरांनी आकृष्ट करेल. पुरुषाला प्राप्त होणाऱ्या सगळ्या स्त्रिया तुझंच रूप आहे. सृष्टीच्या अंतापर्यंत पुरुषाचं शरीर तुझ्या देहशुधेचं निवासस्थान राहील.
तुझं वाक्य मला परतंत्र करत आहे, म्हणूनच माझ्या अपरिपक्व मनानं तुझा आदेश ग्रहण केला आहे. हे मन आकर्षित कर असं म्हणलं म्हणाला. हे शरीर वश करून घे. मी नखशिखांनी आणि दंतव्रणाने तुला घायाळ केलं आणि विजयानं गर्विष्ठ अहंकारी झाले. मग तुझं घायाळ शरीर मी दुःखीत होऊन चुंबिलं आणि अश्रूंनी धुतलं. एके दिवशी प्रेमानं तुझे हात हातात घेत मी म्हणाले होते, कृष्णा, आपण एक घर केलं पाहिजे, आपल्या दोघांचं एक घर. त्याच्या चारू बाजूनी काटेरी झाडांचं कुंपण, लाल पाकळ्यांची फुलं बहरतील. प्रातकाळी गवाक्षातून प्रवेश करणारे सूर्यकिरण तुझ्या श्यामल शरीरानं माझं विवस शरीर जागतील. माझ्या जीवा, आपण असं घर करू ना. असंच घर कुठंतरी असेल. तू त्यावेळी माझ्या मिठीत निजलेली असशील. त्या काटेरी फांद्यात चांदणं अडकलेलं असेल. हे सगळं घडणार नाही. हे तुला कसं कळलं? तेव्हा मी विचारलं, मी मेल्यावरही त्या घरातली Radha कधी मरणार नाही. तू म्हणालास, तिथल्या राधेचा आणि कृष्णाचा मृत्यू होणार नाही. ते स्वप्नरूप आहेत आणि जगाच्या अंतापर्यंत जिवंत राहतील. त्या दिवसापासून तुला बिलगून शांतपणे निजले होते. जागा आल्यावर पाहिलं, चांदणं आपल्या मार्गानं निघून गेलाय. जंगलात अंधार भीतीदायक होता. हाताला हात सापडत नव्हता. नदी किनारी वृक्षराजीतून घरी जायचा रस्ता सगळं अंधारात बुडालं होतं आणि वाट चुकल्यामुळं मी खूप वेळ रडत राहिले. हे सुंदर कृष्णा, तू माझा आनंद होतास आणि दुःखही. आनंद मला सोडून निघून गेला. तू दिलेली वेदना अजूनही आहे, ती मात्र पुरुष सुखाची अनुभूती देते. 100 मैल दूर सुंदर रमणीच्या सहवासात मी क्रीडारत होते तेव्हाही तू विलग नव्हतास. तुझं प्रेम त्या रमणींनाही आकर्षित करीत होतं. माझी अनंत आशाही शोभत होती. आज सकाळी त्या रमणी मला पाहून आपसात म्हणत होत्या, ती पहा Radha जात आहे, कृष्णराजांची पुरातन प्रिया. तिच्या डोळ्याकडे पाहू नका, त्यात तिचा आत्मा डोकावत आहे. सोडून दिलेल्या कोळ्याच्या जाळ्यासारखं दुःख तिच्या डोळ्यातून ओसंडत आहे. त्या व्यवहारांच्या गर्वानं उद्धीत झालेली एक नवती म्हणाली, ती जिवंत कशाला राहिली आहे, मरत का नाही आहे? ठीक आहे, मी करू शकले असते. तू कधी मला नदीकाठी शोधू नकोस, मग कधी मी तुला पाहू शकणार नाही. तरीही तुझी Radha जिवंत आहे, कारण माणसांचं आयुष्य फार दीर्घ आहे. तुझीच Radha. धन्यवाद.